बाबासाहेब आंबेडकर रोडवर झालेल्या अपघातात कारचं मोठं नुकसान. अपघाताची घटना CCTVमध्ये कैद. सुदैवानं जीवितहानी नाही. नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड येथे झालेल्या अपघातात स्कोडा कारचं नुकसान झालं असून कारचालक युवक जखमी झालाय. बाबासाहेब आंबेडकर रोडवरील मित्रमंडळ सोसायटीत असलेल्या आदर्श अमृततुल्य संचालक ओमकार गुलाबराव चव्हाण यांच्या मावस भावाची काळ्या रंगाची स्कोडा फॅबिया कार MH 15 EB 3511 ही दुकानाबाहेर उभी असताना छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून रेल्वे स्टेशन दिशेनं अतिवेगानं आलेल्या विना नंबर प्लेट असलेली सफेद रंगाची स्कोडा ऑक्टिव्हिया कारनं जोरदार धडक दिल्यानं उभ्या असलेल्या कारचं मोठं नुकसान झालंय. धडक एवढी जोरदार होती की गिअर हँडब्रेक लावलेले असताना सुद्धा स्कोडा कार ही 25 फूट लांब फुटपाथवर फेकल्या गेली. स्कोडा कारचे मागच्या उजव्या बाजूला धडक दिल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. धडक देणारा कारचालक युवक जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातांची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. धडक देणाऱ्या कारमध्ये 5 जण असल्याची माहिती समोर येत असून चालक हा दारूच्या नशेत असल्याचंही कळतंय. अपघात प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.